पंढरपूर भोर महाड राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी दिनांक एकोणवीस जून दोन हजार चोवीस रोजी झालेल्या जोरदार पर्जन्यवृष्टीमुळे दरड कोसळून रस्ता खचला गेला असून त्यामुळे या ठिकाणी रस्ता वाहतुकीसाठी अत्यंत अरुंद व धोकादायक झाला आहे. पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने दरड कोसळणे, झाडे पडणे, रस्ता खचणे, माती वाहून जाणे अशा स्वरूपाच्या घटना घडल्याने जीवित व वित्तहानी होण्याच्या घटना यापूर्वी घडलेल्या आहेत. सद्यस्थितीत महाड तालुक्यामध्ये पावसाच्या परिस्थितीनुसार या भागातील डोंगररांगांमधून वाहणाऱ्या पाण्यासोबतच दरड, डोंगरावरील झाडे महामार्गावर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून वरंध घाटातून प्रवास करणाऱ्या व्यक्तींच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने सदरचा महाड हद्दीमधील राष्ट्रीय महामार्ग हा घाटाचा भाग कोणतीही दुर्घटना टाळण्याच्या दृष्टीने एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या सदर कालावधीकरिता रायगड जिल्हा हद्दीमधील वाहतूक सर्व प्रकारच्या वाहतुकीकरिता बंद करण्याबाबत कार्यकारी अभियंता, राष्ट्रीय महामार्ग विभाग पेण आणि पोलीस अधीक्षक रायगड यांनी केलेल्या विनंतीनुसार जिल्हाधिकारी यांनी जारी केलेली अधिसूचना ही मान्य करून या सूचनांचे पालन करावे असे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केले आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी किशोर किरवे यांनी, पाहूयात.
पंढरपूर म्हाप्रळ राष्ट्रीय महामार्ग व या महामार्गावरती असणारा वरंध घाट आणि या वरंध घाटामध्ये प्रत्येक पावसाळ्यामध्ये दरड कोसळण्याचं प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि यामध्ये रस्ता देखील वारंवार खचत असतो. आज जे आपण या ठिकाणी पाहू शकता की वरंध घाटामध्ये वर हा डोंगर आपण पाहू शकता, या डोंगरावरून दगड येऊन हा माझ्या पाठीमागे असणारा जो भाग आहे या ठिकाणी दरड कोसळून मोठ्या प्रमाणामध्ये रस्ता हा खचलेला आहे आणि यामुळे या ठिकाणी वाहतूक करणाऱ्या वाहनां वाहनांना अपघात होण्याची दाट शक्यता आहे. आणि ही शक्यता पाहता रायगड जिल्ह्याचे कलेक्टर यांनी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत महामार्ग हा बंद करण्याचे अध्यादेश काढलेले आहेत. परंतु हे अध्यादेश काढलेले असताना या अध्यादेशाची अंमलबजावणी होणे फार गरजेचे आहे, कारण आजही आपण पाहतो वाहतूक या ठिकाणी सुरू आहे आणि अपघात घडण्याची दाट शक्यता आहे आणि या ठिकाणी अपघात घडल्यास वित्त व शारीरिक हानी देखील होऊ शकते. परंतु ह्या आम अध्यादेशाची अंमलबजावणी होणे फार गरजेचे आहे. जर का अंमलबजावणी या याची झाली नाही तर मात्र या ठिकाणी अपघात हा घडू शकतो. Sudarshan न्यूजसाठी किशोर किरवे, महाड, रायगड.